आज आपण आलेलो आहोत बिटरगाव येथे कृषिभूषण दादासाहेब पाटील यांची सेंद्रिय शेती आणि सेंद्रिय शेतीमध्ये जीवाणू अमृत कशा प्रकारे बनवलं जातं या संदर्भामध्ये प्रत्यक्ष हा पाहणी कार्यक्रम. याच्यामध्ये आपण पाहू शकता, याच्यामध्ये काही गीर गायी आहेत, कपिला आहेत, आपल्या देवणी गाय पण या ठिकाणी आहेत आणि एकूणच या गायींचं गोमूत्र आपण या खड्ड्यामध्ये या ठिकाणी साचलं जातं. हे साचलेलं गोमूत्र आणि त्याचबरोबर इथे एक टाकी आपल्याला या ठिकाणी दिसते आहे. या टाकीमध्ये त्या ठिकाणी शेणखत आणि इथं ॲनारोबिक पद्धतीनं याच्यामध्ये जे काही जीवाणू वाढतील त्याच्यासाठी जो अमोनिया गॅस बाहेर पडतो तर या बॉटल्समध्ये जेणेकरून ऑक्सिजन परत जाणार नाही अशी व्यवस्था या ठिकाणी केलेली आहे. हे आपण पाहू शकता. तिथून पुढं कशा पद्धतीमध्ये या ठिकाणी त्यांच्या संपूर्ण शेतावर ही जी जीवाणू अमृताची जी स्लरी आहे, इथं हे जे टिपाट त्या ठिकाणी दिसतंय त्याच्यामध्ये आदल्या दिवशी गूळ आणि बेसन आणि थोडंफार ताक टाकून याच्यामध्ये हे एकत्रितरित्या त्या हौदातील गोमूत्र, गुळ, बेसन आणि येथील शेणाची स्लरी ह्या एकत्र या पंप्सद्वारे या ज्या टाक्या आपण पाहतो या ठिकाणी, या टाक्यांमध्ये हे संपूर्ण जीवाणू अमृत स्लरी या ठिकाणी टाक्यांमध्ये जाते आहे. दादा, याच्या पुढचा कार्यक्रम कसा आहे?
त्याच्यामध्ये जीवामृत तयार होते. तयार होण्यासाठी आपण त्याच्यात गूळ, बेसन, शेण आणि गोमूत्र सगळं मोटरद्वारे वरून वालनी खाली पडते आणि ह्याच्यात पडल्यानंतर आपण ते 7 ते 8 दिवस ठेवतो मुरवण्यासाठी. आणि ह्याला आपण हाताने हलवत नाही. ह्याला हलवण्यासाठी आपण एक वेगळी पद्धत तयार केली आहे. ती पद्धत अशी आहे की प्रत्येक टाकीला दोन वाल आहेत, एक वरती वाल आहे, एक खाली वाल आहे. हे खालचे जे वाल आहेत ना, ह्या सगळे वाला एकत्र केले त्या पाईपलाईनातून आणि तो पाईप आपण मोटरच्या फुटबॉलला जोडलाय. मग हे सगळ्या खालच्या वालचा जो गाळ आहे तो येतो आणि मोटरच्या फुटबॉलला जाऊन मोटर परत उचलते आणि ती परत वरनं टाकते. म्हणजे ह्याच टाक्यातला गाळ घ्यायचा आणि त्याच टाक्यात वरनं टाकायचा. त्याच्यामुळे एकतर हलवण्याचा त्रास वाचला आणि हलवण्याच्या त्रासापेक्षा ह्याच्यातले जे बॅक्टेरिया आहेत त्या काय आपल्याला सर्वांना माहिती आहे की ते अंडे घालत नाहीत, त्या पिल्ले देत नाहीत. तर त्याचं मल्टिप्लिकेशन होतंय कसं, तर एका बॅक्टेरियाचं दोन तुकडं झालं की त्याचं मल्टिप्लिकेशन होतं. तर ते तुकडं जे आपली जी मोटर आहे ती त्या मोटरचं 2900 RPMचं स्पीड आहे. तर हे बॅक्टेरिया सगळं त्याच्यात जातात, 2900 RPMला तुकडे होतात, म्हणजे मल्टिप्लिकेशन वाढतंय आणि नंतर ते बॅक्टेरिया वरनं पडतात.
बेस्ट. अच्छा, ही अभिनव पद्धत मी पहिल्यांदाच तुमच्याकडनं ऐकतोय. हां.
आणि मग हे वरनं पडल्यामुळे ते मल्टिप्लिकेशन वाढलं. आणि दुसरा एक प्लस पॉईंट आम्ही आता असा केलेला आहे की ऑक्सिजन मिसळला पाहिजे. ऑक्सिजन कसा मिसळवायचा, तर आपण तिथं टाकीपासून 1 फूट 1.5 फूट अंतर ठेवलं वरती पाईपचं. ते वरून पडल्यामुळं हवेतला ऑक्सिजन त्याच्यात मिसळतो आणि तो ऑक्सिजन सहित ते पाणी किंवा तो जीवामृताचा गाळ आतमध्ये पडतो. त्याच्यामुळे बॅक्टेरियांना त्या आतल्या ऑक्सिजन पण मिळतोय आणि ही हलवायची पद्धत बी सोपी झाली आणि त्याचं मल्टिप्लिकेशन जास्त झालं. ह्या सगळ्या गोष्टी ऑटोमॅटिक इथं घडतात. त्याच्यामुळे मल्टिप्लिकेशन जास्त वाढल्यामुळं याचा रिझल्ट आम्हाला खूप चांगला मिळाला.
दादासाहेब, आपण कृषीभूषण आहात आणि आज तुम्ही सेंद्रिय शेतीच्या माध्यमातून जो केळीच्या एकूण खतांचा जो खर्च आहे जवळपास 1/4 इतका तुम्ही तो कमी आणलेला आहे. साधारणतः पूर्वी जर लाख असेल, तुम्ही तर दावा करताय 6,000 ते 9,000 रुपयापर्यंतचा, परंतु साधारणतः म्हणजे 70-75% जर त्याच्यामध्ये बचत होत असेल तर हा एक क्रांतिकारी विचार आपण लोकांच्या समोर घेऊन गेला असं आम्हाला वाटतं की खरोखरच हे शक्य आहे का?
आता शक्य म्हणजे तुमच्या समोरच आहे. आणि तुम्हाला गंमत म्हणून सांगतो की आसपासचे शेतकरी आमच्या मुलांना म्हणजे आमच्या इथं काम करणाऱ्या लोकांना विचारतात, हा प्लॉट खरंच ह्याला काय टाकलं नाही केमिकल? शेतकरी विचारतात आमच्या मुलांना की बाबा ह्याला खरंच काय टाकलं का? आम्हाला विचारतात, समजा आम्ही एखादा खोटं बोललो एखादा, पण जो गडी ऍक्च्युअली तो काम करतोय, जो जीवामृत सोडतोय, त्याला विचारलं जातं की खरं हा जीवामृत कुठं आलाय? म्हणजे एवढं आश्चर्यजनक रिझल्ट आहेत, कारण हे एका दिवसात झालेलं नाही. ही शेती करतो त्याला झालं 15 वर्ष.
बेस्ट.
मग लोकांना काय वाटतं की असं कसं येऊ शकतंय, कारण त्यांनी आज बघितलं असतं. हे आजचं नाही, हे 15 वर्षाचं कष्ट आहे, त्यावेळेस आज आपल्या फळाला आलंय. आम्ही मगाशी सांगितलं 3 वर्ष वेळ द्यावाच लागतोय.
बरोबर आहे.
त्याच वेळेस आपण केमिकल टू सेंद्रिय येऊ शकतो.
पण तुमचा एकूण गेल्या 15 वर्षातला किंवा जवळपास 2 दशकातला अभ्यास आणि एकूण तुमचं असणारं संशोधन ते मात्र आम्हाला 6 रुपयांना मिळाल्यामुळं निश्चितच आमचा कालावधी कमी झालेला असेल. आणि ही जी काही आपली मुवमेंट आहे, ही चळवळ आहे, तर ही शेतकऱ्यांपर्यंत निश्चितपणे घेऊन आपल्याला जो शासनाने कृषिभूषण पुरस्कार दिलेला आहे तो प्रत्यक्ष इथं आल्यानंतर पाहणं की तो किती यथायोग्य आहे आता आम्हाला जाणवलं. आणि जी आपली दादा मुवमेंट आपण घेऊन चाललेला आहेत, ॲग्रोपार्क नर्सरी असतील, आमच्याबरोबर आमचे चिकणे साहेब असतील, या नो न्यू सीडचे रणशू साहेब असतील, पेंडुरकर तात्या असतील, ही सगळी मंडळी तुम्हाला मी सांगतो हा विचार घेऊन आपण हातात हात घेऊन आपण एक विचाराने ही काम पुढे घेऊन जाव्यात ही मी खात्री आपल्याला या ठिकाणी देतो.
कृषीभूषण पुरस्काराच्या पुढचा पुरस्कार शासनाच्या वतीने तर दिलाच जाईल, पण चांगल्या लोकांच्या माध्यमातून अजून चांगला दिला जाईल, कारण शाश्वत शेतीकडे जाणंच महत्वाचं आहे.
येस. अगदी बरोबर आहे, अगदी बरोबर.